रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. माझ्या घरी नियोजनबद्ध चोरी झाली आहे - एकनाथ खडसे. चोरी होण्यापूर्वी पथदिवे बंद करण्यात आले होते. सोने आणि रोकडसोबत सीडी, पेनड्राईव्ह, महत्त्वाची कागदपत्रे यांची चोरी झाली आहे. चोरीला गेलेले कागदपत्र हे एका गैरव्यवहाराशी संबंधित होते. त्यामुळे चोरीचा उद्देश काय होता हे समजलं पाहिजे.
पोलीस प्रशासनावर गंभीर आरोप केले आहेत. माझ्या बेडरूममध्ये महत्त्वाची कागदपत्रे आहेत, हे कोणाला तरी माहीत होतं. तीच कागदपत्रे चोरीला गेली आहेत. पेनड्राईव्हमध्ये गाणी होती, सीडी मात्र महत्त्वाच्या होत्या. कोणाच्या बाबतीत तरी वैयक्तिक स्वरूपाच्या त्या होत्या, त्यामुळे त्या बाबतीत मी अधिक बोलू शकत नाही.
जो बघता तो एका साधारण एका बॅगेमध्ये बसू शकत होता, मात्र या तीन बॅगा भरून नेल्या आहेत. त्याच्यामुळे हे प्रकरण फक्त सोने दागिने चोरीचं नव्हे, तर त्यांना त्यांचा मूळ उद्देश जो होता तो कागदपत्र किंवा आपण जसं म्हणताय सीडी वगैरे हेच चोरण्याचा होता का?
त्या CCTVमध्ये त्यांच्याकडे मोठ्या 3 बॅग आहेत असं दिसत आहे. वास्तविक हे मला जे मिळालं चांदी सोन्याचं साहित्य हे मला स्वराज कार्यकर्त्यांनी भेटीनिमित्त दिलेलं साहित्य आहे. ते एका बॅगमध्ये लहानशा बॅगमध्ये सुद्धा बसू शकलेलं असतं. परंतु मला हे आश्चर्य वाटतं की या 3 बॅगांमध्ये त्यांनी घरातलं नेलं काय? कागदपत्रांशिवाय त्या घरातलं दुसरं काही गेलेलं दिसत नाहीये. बाकीच्या सगळ्या वस्तू जशाच्या तशाच दिसत आहेत. फक्त इथून कागदपत्र, सीडी वगैरे जे आहेत त्या गायब आहेत आणि त्याही निम्मे सीडी निम्मे कागदपत्र आताही जवळपास 400-450 झेरॉक्स कॉपी आता शिल्लक आहे आणि बाकीच्या ज्या काही 2-2.5 हजाराच्या वर कागदपत्र होते ते चोरी गेलेले दिसत आहे. आता एकंदरीत त्याचा हेतू काय होता याबद्दल मलाही शंका आहे.
भाऊ, एक शेवटचा प्रश्न आहे. ज्या पद्धतीने नियोजनबद्ध ही चोरी झाली, पथदिवा बंद झाला, तुमच्या घरातून कागदपत्र आणि सीडी चोरून नेल्या गेल्या, असा तुमचा संशय, तर कुठेतरी कोणाच्या तरी सांगण्यावरून ही चोरी झाली असा तुमचा संशय आहे का भाऊ? काय वाटतंय नेमकं?
मी आज याच्याबद्दल काही भाष्य करणार नाही. मला वाटतं की ते अधिक शहाण आपलं काय म्हणतात की आगाऊपणाचं होईल, पण निश्चित त्याच्या संदर्भामध्ये कोणाचा काही हेतू होता का, काय होता, हे पोलीस तपासामध्ये बाहेर येईल आणि पोलिसांना तपासासाठी जे काही आवश्यक असेल ते सहकार्य आम्ही करू.